Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सोलापूर शहर काँग्रेस उपाध्यक्ष किरण राठोड यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आज शिवसेनेचे उपनेते, माजी आमदार व संपर्क प्रमुख श्री संजय कदमजी साहेब यांच्या हस्ते किरण राठोड यांचा जाहीर प्रवेश करण्यात आला. त्यांनी अण्णा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. तसेच त्यांनी विविध प्रकारचे आक्रमक आंदोलने करून नागरिकांना न्याय मिळवून दिले. काँग्रेसचा एक तडफदार युवा कार्यकर्ता शिवसेनेच्या गळाला लागल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भविष्यकाळात शिवसेनेचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सदैव कार्यरत राहणार असल्याची ग्वाही किरण राठोड यांनी दिली. याप्रसंगी माजी आमदार शहाजीबापू पाटील, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, शिवसेना राज्य प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, जिल्हा प्रमुख अमरदादा पाटील, अमोलबापू शिंदे, शहर प्रमुख सचिन चव्हाण, महिला जिल्हा संपर्क प्रमुख अनिताताई माळगे, माजी जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक मनोज भाईजी शेजवाळ, माजी जिल्हा प्रमुख मनीष काळजे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख एजाज शेख सर, शहर प्रमुख गफूरदादा शेख, उपशहर प्रमुख मोईन शेख, शहर जिल्हा संपर्क प्रमुख रजार मालक मुजावर, मोहसिन शेख नेता आदींच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करण्यात आला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.